15 दिवसांत गती येणार. सांगली आणि सातारा जिल्ह्यातील हळद काढणी सुरू झाली आहे. सध्या येथील बाजार समितीत नव्या हळदीची आवक सुरू झाली आहे. हंगामाच्या प्रारंभी हळदीला सरासरी 15,300 रुपये हजार ते 16,400 रुपयेपर्यंत क्विंटल असा दर मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्यातील हळद काढणी सुरू झाली आहे. सध्या येथील बाजार समितीने नव्या हळदीची आवक सुरू झाली आहे. हंगामी प्रारंभी हळदीची सरासरी 15,300 रुपये ते 16,400 रुपये पर्यंत क्विंटल असा दर मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. 2 दिवसांत हळदीचे प्रति क्विंटल 300 रुपये दर वाढला आहे. 2,70,000 ट्रॅक्टर हळदीची लागवड झाली आहे. जून ते ऑक्टोबर अखेर पावसात रोगांच्या प्रादुर्भावाचा फटका हळदीला बसला. त्यातूनच निसर्गातील संकटही शेतकऱ्यांनी हळदीचे पीक चांगले साधले आहे. अति पाऊस आणि रोगांच्या प्रादुर्भावामुळे हळदीची मागणी असलेल्या उठाव होत आहे. हंगामाच्या प्रारंभी हळदीची सरासरी 15,300 रुपये ते 16,400 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. सध्या हळदीची काढणी सुरू असली तर काढणीला गती आली आहे. त्यामुळे बाजारात हळदीची आवक जेमतेम या येत्या आठवड्यापासून हळद काढणीला गती येईल. त्यानंतर आताच 15 दिवसांनी हळदीची आवक वाढली आहे. दरम्यान विदर्भ, मराठवाड्यासह तेलंगण, कर्नाटक, तमिळनाडू, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, ओरिसा या राज्यातील हळद काढणी फेब्रुवारी अखेरपासून सुरुवात होत आहे. त्यामुळे या बाजारपेठात मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात हळद विक्रीस येण्याचा अंदाज हळद व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. दर टिकून राहण्याची शक्यता. प्रतवारीनुसार हळदीचे दर प्रति क्विंटलमध्ये अगदी 16,100 रुपये ते 16,090 प्रति 14,300 ते 14,800, 11,800 ते 12,800, 13,300 रुपये ते 14,000 याच्याच हंगामाची हळद विक्री येऊ लागली आहे. हंगामाच्या सुरुवात दर लागला असून येत्या 15 दिवसात हळदीची आवक वाढली. अशाच informationसाठी शुभम चॅनेलला सबस्क्राईब करा.